नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे नागपूर अधिवेशन संपल्यानंतर सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचे नियोजन करण्यासाठी दादा गटाच्या पदाधिकाऱ्यांची मंगळवारी बैठक आयोजित केल्याचे जिल्हाध्यक्ष व दीपक आबा साळुंखे यांनी सांगितले. साळुंखे म्हणाले, राष्ट्रवादीचे ग्रामीण भागातील पदाधिकारी नुकतेच निश्चित झाले आहेत. राज्यातील ऐतिहासिक राजकीय घडामोडीनंतरची अजित पवार, सुनील तटकरे ही पहिलीच बैठक आहे. या बैठकीत जिल्ह्यातील पक्ष संघटना मजबूत करणे आणि वाढवणे याबाबत विचारविनिमय होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे लवकरच सोलापूर दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन कार्यालय शहरात सुरू झाले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन सोहळ्याची तारीख व वेळ यांचे नियोजन ठरवणे या संदर्भासाठी बैठक होईल. शहर व ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्त्यांना या बैठकीचे निमंत्रण देण्यात आले आहे. छत्रपती रंगभवन सभागृह मंगळवारी येथे ही बैठक होणार आहे. या बैठकीसाठी ग्रामीण भागातील अजितदादा समर्थकांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राखण्यासाठी दीपक आबा साळुंखे हे मैदानात उतरल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.